ए, इकडे या बिळामध्ये बघ किती येतं. हे बघ, हे बघ. ओय शपथ, येतात बघ किती येतं. हे बघ.
काय हे?
लय मासं रे.
हा?
अरे इकडे वर ये, वर ये, वर ये. दाखवत नाही आलं पण बघ.
अग ग ग ग ग.
बघ ना. हा?
हा ना, एक नंबर आलं आहे ना.
एक नंबर आलं. तर आज आहे ना परत एकदा मित्रांनो चढणीचे मासे भेटणार आहेत आपल्याला. आणि अजिबात असं वाटलं नव्हतं मासे चढत असतील, फक्त बघायला आलतो आम्ही. तर चला आता काय आणलं नाही, फक्त बॅटऱ्या घेऊन आलोय. काय आणलं नाही, फक्त बॅटऱ्या घेऊन आलतो याच्यासाठी, आपलं खेकडींसाठी. पण आता परत गाडी का जायला लागेल. गाडीमध्ये मच्छरदाणी आहे मित्रांनो. मच्छरदाणी आणूयात आणि काय कसं जमतंय का बघूयात मासे पकडायला. जर भेटले तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. बघ बरं का ना, आहेत का मासे, दिसतात का? हा
हा, किती मासे, बापरे.
कुठं का? हा अरे कसले चढले तर.
बापरे, डायरेक्ट लाईन शिरत बघा खालीपर्यंत.
अरे खाली जातात का ना. बॅटरी नको मारू, बॅटरी नको मारू, थांब.
बॅटरीने दिसत आहे त्यांना लगेच.
असं वाटतंय खाली गेले ते, खाली दिसले ना. एक मिनिट हा मित्रांनो, बघ दाखवतो तुम्हाला. लय जबरदस्त मासे चढले तर, बारीक मासे चढलेत मित्रांनो. मुरे मासे चढलेत, मुरे मासे दिसतात का नाही काय माहित नाही याच्यामध्ये. आणि लय मासे चढलेत एकदम. हे बघा दिसत असतील थोडे थोडे. अरे कसले तर बघा, कसले जबरदस्त बघा. हे बघा. चला आता ना इथंच मासे पकडू, खेकडी नंतर पकडू मित्रांनो. मासे पकडता येत आहेत का ना ते बघू आपण. ओय खाली सुद्धा बघा अशी का कशी लाईन लागली ना.
लागली हा.
हा कसली लाईन लागले.
हा.
आता गाडी का जायला लागेल रे मच्छरदाणी आणायला. बरं झालं गाडी जवळच लावलेली. हे बघा असे का ते आले हे घेऊन मच्छरदाणी जाळी वगैरे आणल्यात आता. आणि आता बघूयात मित्रांनो मासे पकडूयात, बघू किती लागतात आपल्याला मासे. दोन्ही आणलं ना, जाळं पण आणलं. खालतीला साईडला तिकडे एखाद्या वेळेस जर मासं दिसत असेल ना तर जाळी पण लावू आपण एखाद्या वेळेस, नाही का असं. बघू इथं किती मासं भेटतात. चला आता आहे ना पलीकडच्या साईडला जाऊ मित्रांनो आणि पलीकडून खाली जाऊयात. खाली तिकडल्या साईडनं वगैरे मासं चढतात का, कुठं दिसतात का?
आम्हाला दिसत नाही होत.
हा
आम्हाला दिसत नाही होत.
हा का? चला खाल्ल्या साईडला जाऊ. ये व्यवस्थित हळू ये, पडशील एकदम व्यवस्थित. हा बरं का, इकडे बघू दे बरं मासं.
तर बघा आता आहे ना मित्रांनो, आम्ही आलो इकडं खाली, तुम्हाला मासे दाखवतो बघा. दिसतच का नाही व्यवस्थित काय माहित नाही. बघा बारीक मासे आहेत मित्रांनो, मुरे मासे, आणि खूप सारे मासे चढले बघा. थोडे थोडे दिसत असतील हं. इकडं वरच्या साईडला तर बघा कसले जबरदस्त मासे आहेत बघा, एक नंबर. तर आहे ना बघू, प्रयत्न करूयात किती येत आहेत बघू ते जोळणामध्ये. एकदम बारीकच मित्रांनो मुरे आपला हे मासे आहेत, मुरे मासे आहेत. जर भेटले ना तर एक नंबर काम होईल. ए चला असे का ये ना इकडं चल. त्या दिवशी ना इथून लय अक्षरांत डायरेक्ट शिंगटे पकडलं माहिती का, ह्याच पाण्यामधून चढत होतं एठाणीवर शिंगटे डायरेक्ट. नाही ना दिसते रे, मळे मिळे चढायला लागतो तरी एक नंबर मजा आली असे मग. हा अरे पण मोठी मच्छर झाली.
हा ना, ऐकणार नाही बरं पाण्यामध्ये ते, ऐकायची नाही.
असे करणार लागत ना
बाबा ते काय थोडी ओढी हा ना,
मोठी काय रे बघा जोरात. आता आहे ना थोडं खालच्या पायरीवर जाऊयात. खालच्या पायरीवरून आहे ना जमतंय का बघू, कारण की ना खालून पासून वर पकडीत आले ना मासं की मग जास्त पळणार नाही आणि भेटतील. इकडं आहे का रे बघ बरं या साईडला, काय दिसत नाही बरं का एवढं काय. आम्ही दोघंच जण असल्यामुळं खूपच अवघड जाते मित्रांनो. त्यासाठी आहे ना सुरुवातीला आम्ही मच्छरदाणी अशी कमरेला बांधून घेतली आणि प्रयत्न केला की एकाच माणसाला पकडता येतील, कारण की एक जणाला बॅटरी धरायला लागत होते आणि अशी का तर मोबाईलवरून शूटिंग काढत होते, त्याच्यामुळे आम्ही दोघांनीच प्रयत्न केला. आणि खाली ते एकदम पाण्याच्या जवळ असल्यामुळे आशिकाला पण खाली बोलवलं नाही बघा, खाली एकदम जवळ आहे.
बघू दे ना.
मासे आहेत ना मासे असे का सगळे सगळे एकाच वेळी काय दाखवता येणार आहेत, असं मध्ये मध्ये दाखवताच नाही येणार.
हा हा ठीक आहे ना, वरती आल्यानंतर, कारण ते हाताने पकडण्यासारखे नाहीत ना हो पाण्यामध्ये.
हा वर वर येतो तिकडे बरं का आता.
हा या, हळू या.
अरे पायाखाली लय येतं. आ, लय वळवळ करायला लागलं.
थांब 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 थांब. चुप तिकडं कुठे? अरे बापरे
हे बघितलेच नव्हते.
ए दादा इकडे ना,
दादू इकडे दादू. काय आहे हे?
लय मासत रे.
हा?
अरे इकडे वर ये, वर ये, वर ये, लवकर ये बाळा, वर ये.
वर ये, वर. अरे इकडून पळाले हो, इकडून पळाले.
हा थांब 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 थांब.
आई शपथ, पक्के पळाले पक्के.
दादा इकडे, दादा इकडे, दादा इकडे साईडला ये.
अरे हे काय इकडून सगळं काळं झालंय. ए हे इकडे, हे इकडे, हे का नाही, इकडे बघा ना, सगळं काळं झालंय.
ए दादा थांब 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 थांब, एक मिनिट, गडबड करू नको. खाली इथं मध्ये पाहिजे, असे काय मध्ये पाहिजे, हे पाहिजे फक्त. आणि व्हिडिओ नीट काढ बरं का ना. ए थांब, तू आता आणून धर बा, आता आणून धर का, ताणून धर बघ, सगळे जाणार आहे त्याच्यामध्ये. ताणून धर.
इकडून नाही जायचं पायाकडून. पाय खालून लय गेले हो, डायरेक्ट वळवळ करायला.
हा पाया खाली. अरे थांब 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 एक मिनिट.
इकडून पण जा सुटलं.
जेवढं जातील तेवढं जाऊ दे, जेवढं याच्यात येतील ना तेवढं येऊ दे ना. असं काय करतो? थांब का एक मिनिट, थांब का.
हे बघितलेच नव्हते.
थांब, वर कर, वर कर, वर कर, वर कर.
इथे पुढे आहेत ना.
हा इथं लाव, इथं लाव, पलीकडे लाव, तिकडे सर, सर तिकडं, तिकडे तिकडे सार, तिकडे सार. हे वरून जाऊ नको तू. हे पकड, इथं एक, इथं एक पकड असा. हा हा बरं का, हा व्यवस्थित. हा बाळा व्यवस्थित बरं का, बरं का. इथं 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 असा.
बापरे, पायाखाली लयच.
हा बरोबर का, बरोबर का? जेवढं जातील अशी काय इकडे बस. हे बघ, हे बघ, हे हे बघ, सगळे मुरे मासे आहेत असे काय मुरे डायरेक्ट सगळे मुरे आहेत.
हा दिसतंय, दिसतंय मला. हो, ते इकडचे दिसलेच नव्हते आपल्याला.
हा केलं का? हे बघ, हे बघ ना, हे दाखव ना, बघ इथं बघ किती चढले तर. हे बघ, हे दिसतात का व्यवस्थित? क्लिअर दिसत ना?
हो हो, एकदम भारी.
बघ ना, हे बघ. हा एक नंबर आहे बघ, एकच नंबर काम झालं.
हा
बरं बरं का, वर एक जण लागत होता रे. हा जाऊन हा ताट धरून इथं नुसता वरून हे करायचं नाही का असं.
अशीच ताट धरायला आणि मग नंतर आहे ना.
असे का इकडे वर लय बरं.
हे बघा काय वाटलं.
ए इकडे या बिळामध्ये बघ किती येतं. हे बघ, हे बघ, ओ हिशोबात याच्यात बघ किती येतं. हे बघ सगळं निघालं बघ.
मला नाही जायचं.
नाही नाही, इथं नीट पकड फक्त. इकडे सार थोडं वाटलं तर इकडे सार, पलीकडच्या साईडला नाही जास्त. हे बघ सगळं हे असं झालं. वर कुठं आहे? हा तिथं खाली ये, खाली ये, चल. ये खाली. तर बघू किती आलं तर. हा? का गेलं सगळे खालून निघून?
नाही, कसं जाते
अरे
तरी
एक, अरे बाबा, एक नंबर बघा, डायरेक्ट मुरेचे मासे मित्रांनो भेटलेले, तर ते पण चढणीचे. इथं धर पिल्या, इथं दादा धर, इथं इथं धर, थांब बरं का. हे बघा, अरे अरे, अरे, नुसते मुरेचे मासे. एक नंबर मित्रांनो, चढणीचे मासे भेटले मुरेचे, ते पण पहिल्यांदा.
इकडे जायचं, इकडे पण, इकडे पण लायचं.
हा थांब, आता आहे ना अजून आहेत मित्रांनो, आता हे ओतून घेऊ आणि मग तिकडे दुसरीकडे चढले ते बघू इथं. तर एक नंबर मित्रांनो, मजा यायला लागले. आणि ना मुरे मासे पहिल्यांदा पकडलेत आम्ही चढणीचे, तर नंतर तर दाखवतोच तुम्हाला किती भेटतात. आता आहे ना या साईडला पण दुसरीकडे आहेत, ते पण पकडून घेऊ आपण. बघू नीट नीट नीट. अरे बघा, एक नंबर मुरे मासे एक, हा ना एकदम सनसनीत बघा कसे मस्त भेटले बघा, एक नंबर.
डायरेक्ट सनसन, काही साफ करायची गरज नाही.
हा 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 हा, एकच नंबर. हा असे का, चल ते निसून घेऊ, थोडे निसून घे आणि मग घरी गेले व्यवस्थित साफ करायला लागतील, पण ते आता जे आहेत ना हा ते निसून घे.
हे कचरा लय ना. अहो, इथं गेले खाली हो.
हा जाऊ दे, धर पाय लाव.
ताट धर बाळा, फक्त ताट.
इथंच ना मित्रांनो लय मासे चढले तर. आणि बघा अशी का ना त्यांनी इकडं जरा लावून धरले असं. बघू या साईडला जरा थोडं हलवूयात, बघूयात मासे भेटतात त्याच्यामध्ये. पण आम्ही ना मित्रांनो तिघच असल्यामुळे ना थोडासा गोंधळ झालाय, पण तरी ट्राय करूयात, बघू भेटले तर दाखवतोच तुम्हाला मित्रांनो. लय मासे तर लय मासे तर इकडं लय येतो लय.
पप्पाचा पप्पाचा पप्पाचा. अगं इथं जुगाड करा ना.
आ नाही जाणार येण्यासारखं मासे तिकडं.
इथं नाही ना जाणार. पप्पाचं.
हा
पप्पाचं काढायचं ना जाताना.
आम्ही बूट बूट घातलेत ना, मला कळत नाही ना आता.
किती आले तो? किती आले?
लय आलं का
थांब, मला येऊ द्या इकडे.
दाखवत नाही आलं पण बघ.
अग ग ग ग ग, हा ना, एक नंबर आलं आहे ना.
बघ ना, हा एक नंबर आले. हा हे पिशवी घे दादा, आपली पिशवी घे.
हा
तरी आले ती लोकांना जर नसते गेले ना मग लय आले असते.
हा, मग लय पकडले असते.
हा येड्यासारखे मासे आले असते.
हा
बघा कसले जबरदस्त लाईट लाव ना मोबाईलची पण. मला ते पिशवी घे माशांची. एक नंबर काम झाला का नाही?
हा हा,
बघ ना नुसत्या लोळ्यात आला माहिती का.
आता जा बरं का ना, तो जाळा काढा.
हा चला, नुसत्या लोळ्यात माहिती का.
बारखाले पण आलेत की ग.
भारी पण आले ते नाही का, मोरे मोरे पण आले तर बघ ना किती येतं.
हे मुरे हे. हा ना, हा ना,
हा <laughs> एक नंबर आले.
एक नंबर का
नेमका बॅटऱ्या संपल्या मित्रांनो आणि मासे भेटायला लागले, त्याच्यामुळं पकडताना तर तुम्हाला दाखवता येते नाही येतं, पण हे बघा दाखवतो असे डायरेक्ट पकडून झाल्यावरती दाखवतोय तुम्हाला.
काढली का? आता पर अंधार झालाय. आलं की नाही काय माहित नाही. आलेत की नाही आताच्या वेळेस.
एक कोळस केला.
हे बघ, काहीच नाही आले. हे काय थोडं झाले का गाणं?
मंगाशी ह्याच्यातले आलते हो, मंगाशी ह्याच्यातले आलते.
हे बघ का बघ ना, हे बघ काय लय लय यायला लागले म्हणून आता हे सुद्धा थोडे वाटायला लागले का बघ ना.
हा ना.
काय दादा हे काय थोडे मासे आहेत का? 1-1.5 किलोच्या वर मासे असेल एकाच्या ह्याच्यात. आणि म्हणते मासे नाही. तर चला मित्रांनो घरी आलोय आता. आणि ना ज्याच्यासाठी गेलो होतो ते तर काय बाजूलाच राहिलं. खेकडे पकडण्यासाठी आपण गेलो होतो आणि खेकडे बाजूलाच राहिले आणि मासेच पकडत राहिलो. मासे आपल्याला जबरदस्त भेटले. तर ओतून दाखवतो परातीमध्ये वगैरे कशात तरी ओतून दाखवतो म्हणजे कळेल. एक नंबर मासे भेटले आपल्याला. आता घरात आलोय आणि मासे ओतून दाखवतो बघा तुम्हाला मी. एक नंबर मासे भेटलेत मित्रांनो.
कशी फाटले वाटते.
हा पिशवी फाटली का? ते तिथं वर एक ठेवलेला तो घेतला का?
हा मग
हा <laughs> बघा कसले भेटले बघा, एक नंबर.
पिशवीमध्ये दिसत नव्हते.
हा हा पिशवीत असे दबून बसलेले ग. बघा पूर्णच्या पूर्ण परात भरले बघा मित्रांनो.
पिशवी.
आता वेगवेगळे करून दाखवतो तुम्हाला. बारीक मासे सुद्धा, मुरे मासे आपण सुरुवातीला पकडलेले ना ते सुद्धा भरपूर भेटलेत मित्रांनो. ते सुद्धा भरपूर आहेत बघा. याच्यामध्ये आता मिक्स झाले सगळे, तर वेगवेगळे करूयात आणि मग तुम्हाला दाखवतो कोणते मासे किती भेटले ते. आता नीट करून घेऊयात. मेन म्हणजे पकडायला गेलो खेकडे आणि मरणाचे मासे घेऊन आलोय. <laughs> काय काय ना ते सुरुवातीला जे बारीक बारीक पकडले ना ते लय मजा आली ती सुरुवातीला. काय काय ना काय सुरुवातीला दिसत होते ना, नंतर पण मस्त हे पकडले मित्रांनो. सगळे मोठे मोठे मळे आपलं हे कोळस बिळस पण आहे ना जास्त दाखवतं नाही आलं, कारण आहे ना ते जे बॅटऱ्या होते ना आमच्या तेच संपल्या का ना, बॅटऱ्या संपल्या त्याच्यामुळं मग ते दाखवता नाही आलं. पण चला ते आता नीट करून घेऊ. नाही आपल्याला ते मोठे मोठ्या माशाच्या ह्याच्यात तिकडे सुद्धा लय मासे आले. आणि हे बघ हे सगळे दबून बसलेले मित्रांनो मासे असे एकदम त्या पिशवीमध्ये. बघा किती मासे येतात ते. आता वेगवेगळे करतोय बघा आम्ही. ते सुद्धा ताट भरला, हे सुद्धा अजून बघा किती आतमध्ये मासे येतात. सगळे वेगवेगळे शिंगटे आणि लोळ्या वेगळ्या केल्या. आणि याच्यामध्ये यो किती टोचत आहे का असे का तो काटा याचा.
हा ना, जिवंत आहे सगळे.
ते शिंगटे जिवंतच रे, शिंगटे जिवंतच सगळे. तर बघा आता मित्रांनो वेगवेगळे केलेत बघा.
बरं पक्का माझं खुसलं रे.
या साईडला बघा सगळे मळे मुरे मासे मस्तपैकी.
काय दुखत आहे?
त्याच्यानंतर इकडं ह्या लोळ्या आता आणि तिकडं शिंगटे आणि कोळस.
इंजेक्शन द्यायचं का? ट्रॅमाडोल असेल.
तर सगळं वेगवेगळे मासे केले बघा एक नंबर.
राहील.
बघा इकडे मुरे मासे सगळे मस्तपैकी धुवून घेतले मित्रांनो. अजून धुवायचे तर एका पाण्याने धुतले मस्त एक नंबर. सगळे घाण वगैरे काढून टाकले त्याच्यातले. आणि तिकडे दादाला बनवून सुद्धा इकडं दिले. दादा हे खोल रे ते मासेच खोल ना.
हा, हे बघा, ते शिजवलेत पटकन. आणि रात्रीचे 2 वाजलेत मित्रांनो, तरी आमचं चाललंय काय काय करायचं चाललंय सगळं, धुवायचं मासं, कारण आता खराब होऊन झाले त्यामुळे आताच बनवून ठेवावं लागणार ते.
भया.
तर साफ केलं त्यासाठी आम्ही लोळ्यांचं कालवण बनवलंय वहिनीनं थोडंसं. तर चला आता जेवण करून घेतो आणि बाकीचं हे सगळं आता सकाळ. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.